चाल झाली, चाल झाली. जवळ सर्व मित्रांनो, मी सर जय शिवराय मित्रांनो, मी SARPMITRA KIRAN अहमदनगरमधून मित्रांनो आत्ता हे आपले गुंडेगाव म्हणजे वाळकीच्या पुढं 30 ते 40 किलोमीटर अंतरापर्यंत गाव आहे. तिथं एक त्यांच्या हौदामध्ये एक साप जाऊन पडला होता. आता मला त्यांनी कॉल केला होता तिथं. तिथं मी आता कॉल रिसिव्ह करण्यासाठी चाललेलो आहे. पाटील आहे, श्यामराव जाधव पाटील आहे, त्यांच्या घराच्या हौदामध्ये साप आता त्यांनी बघितलं एवढ्यात जाताना पडलेला होता. त्यांनी मला फोन केला तर ते म्हणले की 4 ते 5 फुटापर्यंत साप आहे असं असं नाही का. आणि मित्रांनो, ज्या मित्रांनी माझ्या चॅनलला जर सबस्क्रायबर नसेल केलं कोणी, प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ज्या आपल्या मोबाईलवर लाल अक्षरामध्ये जे सबस्क्राईब नाव असतं त्याच्यावर क्लिक करा आणि त्याच्यानंतर जे घंटे चिन्ह त्याच्यावर पण क्लिक करा. मित्रांनो, आता सध्याला हे तुम्ही पाहता इकडं दुष्काळ भागामुळं इकडं पाण्याचं प्रमाण कमी आहे. त्याच्यामुळे आता हे बघा आमच्या गावामध्ये असं छावण्या झालेल्या आहेत, कारण की सर्व गावातले जे मुख्य जनावरं जे आपले प्राणी असतात त्यांना एका जागेवर बांधून सगळे गावकरी मंडळ त्याचा खर्च करतात. हे वाळकी गावामध्ये एक छावणीचं काम चालू आहे, झालेलं आहे. आणि अशा प्रकारे मित्रांनो हे माझे एक व्हिडिओच्या मी पुढे जाऊन तुम्हाला अपलोड करतो पुढचा व्हिडिओ. धन्यवाद. इथे मी लग्नाला आलो होतो कोणाच्या एक जणाच्या काय हे बरोबर आहे. हो, इथे श्यामराव जाधव कुठं राहिलाय काय नाही
श्रीगोंदा रोड पुढे गेले ना, ते बंगले, दोन बंगले, बंगले दोन.
नाही. हा, दोन मजले का? काय ते साप नेलं त्यांच्या श्रीगोंदा रोड. हा, त्यांचा फोन आलाय.
पाणी दे.
पाण्यात
हा ना, लांब आहे.
कस काय पडला, कस काय वरून पडला होता का?
आता हे बघ, इकडे होता, इथं होता, इथून असा आत गेला.
इथंच इथं हे झाकण होतं आणि याच्या खाली होता.
हा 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 हा
याने आता आपलं झाकण उचलायला गेला होती.
आज सरकला का पुढं?
हा,
हा, आम्ही इकडून इकडून होतो ना.
मग इकडं गेला, इकडून आम्ही इकडं झालो, माघारी आला, मग आत गेला पाण्यात.
हा हा, त्याला वाटलं खड्डा बिड्डा
हा,
वर आला असता माझ्या.
अरे तिकून दार उघड होत.
पाणी इथपर्यंत होतं, मग आम्ही पाणी चालू केलं, मग हा येईल.
हा, तिकून दार उघड होत मग ह्यांना.
मी आता इथे पोहोचलेलो आहे गुंडे गावामध्ये. इथे बघा तुम्ही आता एका हौदामध्ये साप पडलेला आहे जाऊन. हे बघा, Indian cobra साप आहे, नाग आहे.
हा,
3 या 4 फुटाचा नाग असेल मित्रांनो. त्याला आता वर काढून आपण त्याला जंगलामध्ये सोडून देऊ.
अयो, त्यांना फस फणी काढतोय,
बघा मित्रांनो कसा फास इकडून घ्या, इकडून घ्या शूटिंग.
फणी काढतोय, फणी फस
का होतं बाजूला?
फस करतोय, फणी काढतोय.
तू मागो.
धर रे मोबाईल,
माग
नाही, मी नाही काय.
धर रे, चल असं धर, माग घे मोबाईल.
वर यायला पाहतोय बरं का.
वर यायला बघतोय, फणी काढतोय. तर याच्यात बघतो, याच्यात बघ, याच्यात दिसतोय सगळं.
ए, गाडी.
अयो अयो
हे बघ, शोभा शोभा एक मिनिटात जातो त्यांनी.
अयो, हा अंगावर काटा उभा राहिला बाई.
घ्या, हे घ्या, चला.
चला बरणी घ्या, बरणी घ्या.
अच्छा, बरणी दिली हे बघ इथं बरणी.
त्याला झाकण आहे का?
हा,
हा हा
नाही.
सगळं दिले, झाकणाची आणली. तिला सरळ करा ना.
हे का आला असन एखाद्या खायच्या याच्या नाही का, याच्यात आलेलं आहे
हा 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 काय नाही, काय नाही, काय नाही.
अयो.
आता त्याने हात धरलेला आहे तो.
अरे जमधर.
ते. आत्ता पडलाय ना, एक दीड तास झाला.
हा हा आम तुम्ही फोन केला तेव्हाच पडलाय तो.
अयो.
त्यांच्या हातात आला ना, किती लांब आहे बघा ना.
जमधर रे चटकन.
येड आहे की गप्प तू कसं काय करते?
फणी काढतो फणी.
आता पडून घालतात गप्प पद्धत
हे थांब ना, कपडा आणू तुला होय.
तू गप्प ना कसा बरोबर किती
या बरं नाही का, चला.
ते बी हाती लागलं. वारा आहे. हो का?
थांबा एक मिनिट, पाण्या काढला पाहिजे मी. ते का आलं वल्लाय ना, त्याच्यामुळे थोडं पास.
हा.
ठेवा बरं, चलो
वा बघणे वागायला जातील लगेच.
ठेवायचं त्याला इटकर लावा दोन्ही साईडला.
ऐका ना अण्णा, इथं गाडीच्या इथं
ए, नीट करा आता.
कसं तुम्ही गप्प का बाबा काय
कपडा.
ठेवा इथं बरं का
याला पाणी नाही. अण्णा.
आज लावा.
खाली झोपा, खाली झोपा, खाली झोपा.
अण्णा, इथे नीट कर.
झाकण टाका त्याचं, नाही तर ठेवा.
काय झाकण हातात नाही बाय.
विष टाका
हा, हा. सोडतो ना.
तांब्यामध्ये पाणी घ्या एखादं.
हा, बरं, आणते पाणी.
चला घ्या झाकण इकडे मामा, करू शकतो ये. झाकण घ्या, नाही त्याला अर्थ.